लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा प्रचार करण्याची त्यांनी तयारी दाखवली, पण प्रत्यक्षात सूर्याजी पिसाळप्रमाणे विश्वासघातकी वागलेल्या माजी आमदार के. पी. पाटील यांना आता धडा शिकवा, असं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. सरोडे इथं झालेल्या कोपरा सभेत ते बोलत होते. राधानगरी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर यांचा सरोडे जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचार दौरा झाला. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी के. पी. पाटील यांच्यावर हल्लाबोल केला. लोकसभा निवडणुकीपर्यंत माजी आमदार के. पी. पाटील उपमुख्यमंत्री अजित पवार गटात होते. लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक यांचा प्रचार करणार असल्याचं त्यांनी नेत्यांसमोर सांगितलं, पण प्रत्यक्षात छुपी यंत्रणा राबवून गद्दार के. पी. पाटील यांनी संजय मंडलिक यांचा केसानं गळा कापलाय. त्यानंतर खासदार शाहू महाराज यांच्या भुदरगड दौऱ्यावेळी मुदाळात स्वागत कमान उभारून त्यांचं स्वागत केलं. प्रत्येक वेळी आपला स्वार्थ साधणाऱ्या अशा विश्वासघातकी सूर्याजी पिसाळला राधानगरीची जनता चांगलीच ओळखून आहे, असं आबिटकर म्हणाले. आजवरच्या इतिहासात कधी नव्हे इतकी विकास कामं आमदार प्रकाश आबिटकर यांच्यामुळे झाली. अशा नेतृत्वाला जनता दलाच्या वतीनं जाहीर पाठिंबा असल्याचं युवा नेते शिवराज खोराटे यांनी सांगितलं. यावेळी अभिषेक ढेंगे, बिद्रीचे माजी संचालक नंदकुमार सूर्यवंशी, शिवाजीराव चौगुले, दत्तात्रय धनगर, के. के. राजगिरे, अरुण साठे, कुंडलिक पाटील, DS Bujare, Sarjerao Patil, Ananda Kopardekar, Sambhaji Arde, Tukaram Kumbhar, Digambar Sathe, Sitaram Khade यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.